नमस्कार मित्रांनो, मी Pavan Nagargoje. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एकच प्रश्न चर्चेत आहे, प्रेमानंद महाराजांना काय झालं? कोणी म्हणतं त्यांची तब्येत खूप बिघडली आहे, कोणी म्हणतं त्यांचं निधन झालं, तर काही लोक हॉस्पिटलचे फोटो व्हिडिओ शेअर करतायत. पण या सगळ्यात सत्य काय? या सगळ्यांचं मूळ कुठं आहे? आणि प्रेमानंद महाराज खरंच किती आजारी आहेत? आज आपण एकदम थेट आणि सत्य माहिती घेणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि व्हॉट्सअपवर एकच प्रकारचा व्हिडिओ शेअर होत होता. हॉस्पिटलचा बेड, त्यावर प्रेमानंद महाराज झोपलेले, सलाईन लावलेले आणि कॅप्शनमध्ये महाराजांची प्रकृती गंभीर, निधन झालं. लोकांनी न पाहता न विचारता हे व्हिडिओ एकमेकांना फॉरवर्ड करायला सुरुवात केली. काही लोकांनी तर रिप प्रेमानंद महाराज असं लिहिलं. भाविक रडू लागले, भक्त मंदिरे, आश्रमात प्रार्थना करू लागले. पण नंतर लक्षात आलं, हे सगळे जुने व्हिडिओ आणि काही तर AI generated photo आहेत, म्हणजे खोटं बनावट कंटेंट. संत प्रेमानंद महाराज म्हणजे भक्ती, अध्यात्म आणि प्रेम यांचं एकत्र रूप. वृंदावनमधील श्री हितधाम केली कुंज आश्रमात त्यांचा वास आहे. त्यांचे प्रवचन केवळ भारतातच नाही तर परदेशातही ऐकले जातं. विराट कोहली, अनुष्का शर्मा, बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान यांसारख्या अनेक नामवंत व्यक्तींनी त्यांचं दर्शन घेतलं आहे. त्यांचं प्रत्येक वचन भक्तांच्या मनाला भिडतं. अशा व्यक्तीबद्दल जेव्हा अचानक निधन झालं अशी अफवा पसरते तेव्हा भक्तांचं मन हादरून जातं, हे साहजिकच आहे. आजच्या सोशल मीडियाच्या युगात एका खोट्या पोस्टला लाखो व्ह्यूज मिळतात, तर खऱ्या बातमीकडे दुर्लक्ष केलं जातं. तसंच इथेही झालं. एखाद्याने हॉस्पिटलचा व्हिडिओ टाकला, दुसऱ्याने त्यावर दुःखी संगीत लावलं, तिसऱ्याने महाराज अनंतात विलीन असं लिहिलं आणि ही बातमी देशभर पसरली. पण या अफवांनी जे केलं ते म्हणजे भक्तांच्या मनात भीती आणि गोंधळ. 8 ऑक्टोबर रोजी वृंदावनच्या भजन मार्ग ऑफिशियल या पेजवरून आश्रमाकडून अधिकृत पोस्ट आली. त्यात स्पष्ट सांगण्यात आलं, श्री हित प्रेमानंद गोविंद शरणजी महाराज यांची तब्येत चांगली आहे, त्यांची दिनचर्या पूर्ववत सुरू आहे, फक्त सकाळची पदयात्रा काही दिवसांसाठी पुढे ढकलली आहे. भाविकांनी कोणत्याही अफवा किंवा खोट्या बातम्यांकडे दुर्लक्ष करावं, अशा गोष्टी पसरू नयेत. ही पोस्ट येताच भक्तांना थोडा दिलासा मिळाला. मथुरा पोलिसांनी देखील सोशल मीडियावर पोस्ट केली, प्रेमानंद महाराजांची तब्येत पूर्णपणे ठीक आहे, त्यांच्याबद्दल खोटी माहिती पसरवणाऱ्यांना कडक कारवाई होईल. या अधिकृत प्रतिक्रियेने अफवांना पूर्णविराम मिळाला. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न, पदयात्रा थांबली का होती? दररोज पहाटे 3 ते 4 वाजता प्रेमानंद महाराज त्यांच्या शिष्यांसोबत वृंदावनमधील श्रीकृष्ण शरणम सोसायटीतून राधा केली कुंज आश्रमापर्यंत 2 किलोमीटरचा पदयात्रा काढतात.
हजारो भक्त पहाटे त्यांचं दर्शन घेण्यासाठी येतात. ही पदयात्रा अनेक वर्षांपासून सुरू आहे, पण 2 ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी ती झालीच नाही. 3 आणि 4 ऑक्टोबरला ही यात्रा निघाली नाही. आश्रमाने सांगितलं, महाराजांना विश्रांतीची गरज आहे म्हणून पदयात्रा थांबवण्यात आली आहे. तेव्हापासून लोकांना वाटलं काहीतरी गंभीर आहे. महाराजांना 2006मध्ये पॉलिसिस्टिक किडनी डिसीज PKD झाला होता. या आजारात किडनीमध्ये लहान लहान पाण्याने भरलेले सिस्ट तयार होतात. या सिस्ट जसजशा वाढतात तसं किडनीचं कामकाज बंद होतं. रक्तातून कचरा फिल्टर होणं थांबवतं, ब्लड प्रेशर वाढतं आणि शेवटी किडनी फेल होते. या आजारामुळे महाराजांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्या. तेव्हापासून ते डायलिसिसवर आहेत. डायलिसिस म्हणजे रक्त शुद्ध करण्याची कृत्रिम प्रक्रिया. रुग्णाला दर काही दिवसांनी हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. त्यांचं रक्त मशीनमधून फिल्टर केलं जातं. हा अनुभव शारीरिकदृष्ट्या थकवणारा आणि मानसिकदृष्ट्या त्रासदायक आहे. तरीही महाराजांनी एकही दिवस भक्तांना भेटणं थांबवलं नाही. ते रोज प्रवचन, भजन आणि भक्तांशी संवाद करत राहिले. जेव्हा भक्तांना कळलं की महाराज डायलिसिसवर आहेत, तेव्हा अनेक भक्तांनी किडनी डोनेट करण्याची तयारी दाखवली. पण महाराजांनी नम्रपणे नकार दिला. ते म्हणाले, मला कोणालाही त्रास द्यायचा नाही. हे शरीर आहे ते एक दिवस जाणारच आहे. असं म्हणणं म्हणजे खूप मोठं संयमाचं आणि आध्यात्मिकतेचं प्रतीक आहे. याच काळात यूट्यूबवर एल्विश यादव वृंदावनला गेला. त्याने महाराजांना विचारलं, महाराज तब्येत कशी आहे? त्यावर महाराज हसत म्हणाले, दोनों किडनी फेल है, अब जाना है तो जाना है. पण त्यानंतर लगेच त्यांनी शांतपणे सांगितलं, भगवान जसं ठेवतील तसं चालेल, माझं काम भक्तीचं आहे. हे ऐकून लाखो लोक भावूक झाले. दरम्यान सौदी अरेबियातून सुफियान इलाहाबादी नावाचा मुस्लिम तरुण एक व्हिडिओ पोस्ट करतो. त्याच्या हातात प्रेमानंद महाराजांचा फोटो असतो आणि तो म्हणतो, मी मदिनेमधून अल्लाकडे प्रार्थना करतो की प्रेमानंद महाराजांना उत्तम आरोग्य लाभो. हा व्हिडिओ पाहून सगळ्यांनी कौतुक केलं. धर्म वेगळा असला तरी मानवता आणि श्रद्धा एकच आहे. पण काही लोकांनी त्याला धमक्याही दिल्या आणि म्हणून तो व्हिडिओ त्याने डिलीट केला. त्याने मात्र स्पष्ट सांगितलं, मी धमकीमुळे नाही, शांती राखण्यासाठी व्हिडिओ हटवला. या प्रकरणानंतर दोन मागण्या जोर धरू लागल्या. पहिली मागणी म्हणजे प्रेमानंद महाराजांविषयी खोटी माहिती पसरवणाऱ्यावर कारवाई व्हावी. दुसरी गोष्ट म्हणजे सुफियानला धमकी देणाऱ्यावरही कारवाई व्हावी. मथुरा पोलिसांनी सांगितलं की ते यावर लक्ष ठेवून आहेत आणि सत्य माहिती लवकरच सर्वांसमोर येईल. शेवटचा आणि आनंददायी अपडेट, 2 ऑक्टोबरपासून बंद असलेली महाराजांची पदयात्रा 13 ऑक्टोबरपासून पुन्हा सुरू झाली. हजारो भक्तांनी आनंद व्यक्त केला. वृंदावन पुन्हा राधे राधेच्या जयघोषाने दुमदुमलं. महाराज आता पूर्वीपेक्षा चांगले आहेत. आठवड्यातून 5 दिवस डायलिसिस सुरू आहे आणि ते नेहमीप्रमाणे प्रवचन करत आहेत. समारोप शिकवण समारोपामध्ये आपण शिकवण या सगळ्या प्रकरणातून आपल्याला एक मोठा धडा मिळतो. सोशल मीडियावर जे दिसतं ते नेहमी खरं नसतं. अफवा पसरवण्यापेक्षा थांबून विचार करून अधिकृत स्रोतावर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. प्रेमानंद महाराजांनी आजारपणातही शांतता, श्रद्धा आणि संयम दाखवला आणि हेच त्यांच्या भक्तीचं खरं रूप आहे. मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं? तुमचं मत आणि भावना कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच माहितीपूर्ण सत्यावर आधारित व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री राधे, जय महाराष्ट्र, जय हिंद.